ऊस पिकासाठी ठिबकद्वारे केलेलं खतांचं नियोजन कसं असावं? बारा महिन्याचा ऊस जर आपण गृहीत धरला तर त्यासाठी नत्र दोनशे किलो, स्फुरद शंभर किलो, पाला शंभर किलो एवढं अन्नद्रव्याचं नियोजन योग्य आहे. ज्या शेतकऱ्यांच्याकडं ठिबक आहे त्यांना अन्नद्रव्याचं हे व्यवस्थापन खूप कार्यक्षम आणि किफायतशीर पद्धतीनं करता येतं. दोनशे शंभर शंभर हे अन्नद्रव्याचं प्रमाण जर आपण द्यायचं असेल तर प्रति एकर संपूर्ण वर्षामध्ये दहा पोती युरिया, बारा पोती सिंगल सुपरफॉस्फेट आणि चार पोती म्युरेट ऑफ पोटॅश देऊन आपण ते पूर्ण करू शकतो. त्यातील युरिया आणि म्युरेट ऑफ पोटॅश हे दर आठवड्याला आपण ठिबकमधून दिलं तर परिणाम खूप आश्चर्यकारक मिळतो. या ऊसात आठवड्याला दहा किलो युरिया आणि पाच किलो एम ओ पी ठिबकमधून देण्यात आले. सिंगल सुपरफॉस्फेट हे खत लागण, बाळभरणी आणि पक्की भरणीच्या वेळेला मुळीच्या सानिध्यात देण्यात आले. सतत दर आठवड्याला युरिया आणि एम ओ पी खतं ठिबकमधून दिल्यामुळं ऊसाची वाढ अविरत होत राहते. आपल्याला जर अनुभव आला असेलच की ज्या वेळेला आपण रासायनिक खतं जमिनीमध्ये टाकून देतो त्यावेळेला ऊस फक्त एक महिना वाढतो, त्यानंतर ऊसाची वाढ ही खुंटते. हे खतांचं स्थिरीकरण आणि खते निचऱ्यावाटे वाहून गेल्यामुळं होतं. स्थिरीकरण होऊ नये यासाठी जीवाणू खतांचा वापर करावा आणि ही जी खते निचऱ्यावाटे वाहून जाऊ नयेत यासाठी ठिबकमधून या खतांचा वापर करावा. दर आठवड्याला दहा किलो युरिया आणि पाच किलो एम ओ पीचा वापर केल्यास ऊसाची वाढ अविरत होत राहते. राहते या वाढीमध्ये खंड पडत नाही, निचऱ्यावाटे खतं वाहून जात नाही. ही खतं वेंचुरीमधून दिल्यानंतर पाच मिनिटाच्या कालावधीमध्ये मोटर बंद करावी, जेणेकरून ही खतं मुळांच्या कक्षेमध्ये राहतील. जय हिंद. विवेक पाटील, सांगली.